तर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. लाजवाब लढती. आज सातची ट्रेन सुद्धा नाही हो, शनिवार. नवेगाव संघाचा सितारा चढाई करतोय. उभा ठाकला आणि मात्र आता रोखला गेलाय. वारुण मैदानावर खेळाडूच्या जरा मार लागलेला आहे. इथून मोकलची चढाई राऊंड नंबर दोन वर आणि मात्र यश पाटील याला टिपलाय आणि आपलं खातं खोलतोय वैयक्तिक आणि संघाचं सुद्धा. कोणाला मिळणार सायकल, कोण आपल्या घरासमोर पार्किंग करणार ही सायकल, हेच खेळ ठरवणार आहे. सर्वोत्कृष्ट खेळाडू कोण? परंतु आयोजकांनी सुद्धा अट ठेवलेली अट आहे, अट की जो सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरेल त्यांनी गाडीमध्ये नाही मित्रांनो, चालतच आपल्या गावी सायकल घेऊन जायची आहे. कारण सकाळ तर होणार आहे घरी पोहोचेपर्यंत. कोणत्याच प्रकारच्या गाडीचा वापर केला जाणार नाही. आपल्याला मनुष्यबळावर चालणारी गाडी अर्थात सायकल दिली जाणार आहे. नवेगाव संघाला मिळाली तर नवेगाव संघ इथेच येऊन जाऊ शकतो. कारावी संघ पण इथेच आहे, पाटणेश्वर पण इथे. फक्त फरक पडणार आहे पांडवादेवी रायगड जाईपर्यंत दहा वाजते.
बोनस आहे, बोनस आहे, बोनस आहे.
लाजवाब ही लढती. विराज राणेच्या आम्हाला क्षेत्ररक्षण पाहायला मिळेल का? चढाईसाठी समाधान मोरे. तीन विरुद्ध एक सावध पवित्रा, एक गुण पाटणेश्वर.
काय घाई चालली रे तुमची?
पुन्हा एकदा चढाईची धुरा ज्याच्या खांद्यावर पाहायला मिळते. हो, गुणतालिका पाहिली तर गुणफलक तुम्हाला दर्शवतोय काय?
तीन चार. दमदार खेळीला सुरुवात झालेली आहे. समाधान मोरेची चढाई करत असताना अहोरात्र आज मेहनत केली सर्व खेळाडूंनी. चारास एक नवेगाव संघाचा धुमाकूल पाहायला मिळतोय. लाईनमॅन आहे मित्र. अरे कोणी मध्ये येऊ नका असं मित्रांनो. लाईनमॅन राहू नका, ज्याला अनुभव आहे त्यांनीच थांबा.
चला पाठीवर पाठीवर बघला तुम्ही.
कारावी तीन, शिवशंभो पाटणेश्वर सुद्धा तीन. Do or die situation मध्ये याच साठी केला होता अट्टहास. हो हो, आता मात्र समाधान मोरेला सापळा रचला, थांबवला गेलाय. तर चढाईसाठी राज पाटील. आजची रात्र कोणाच्या नावावर? सर्वांना आठवण करून देतोय फसीबवाले, आपण वाटचाल करू शकताय. पाच वाजून दहा मिनिट झालेली आहे.
पाच जण नाही झालं बोल.
पाच एक.
पण करावे.
आज कोणाला यश मिळणार? पाच तीन कारावी विरुद्ध शिवशंभो पाटणेश्वर. चढाईची धुरा, थर्ड रेड, do or डायचा बादशाह कोण होईल? स्वतःवर ठेवा विश्वास आणि विश्वास आणि मेहनतीची धराकास.
सिंगल पॉइंट करावे.
आज navtarun karavi विरुद्ध शिवशंभो पाटणेश्वर अंतिम सामना कोण खेळणार? नवेगाव विरुद्ध पांडवादेवी रायवाडी.
पण
मध्यंतर.
होतोय, पूर्वार्ध होतोय. त्रुटीत कालाचा अवलंब केला जाईल. पाठीराख्यांना सुद्धा आनंद झाला, कारण नवेगाव संघाच्या आजच्या कडव्या झुंज, जिकरीच्या झुंज आम्ही पाहिलेले आहे. परंतु इतिहास लिहिण्याची नामी संधी नवेगाव संघाकडे आहे. या मोसमातील आपण बक्षीस पात्र झालेला आहात. ही सुवर्ण संधी आता अंतिम सामन्याकडे जाताना आपल्याला मिळेलच, कारण जो मेहनत करणार त्याला यश हे मिळतच. परंतु समोर उभा आहे पांडवादेवी रायवाडी. ज्याप्रमाणे अजिंक्य स्पर्धेत तुम्ही रसिकांची मनं जिंकली, तसे या जिल्हास्तरीय स्पर्धेत जर विजयी झाला तर या खेळाडूच्या पण पायात तोक्ते वादळ आहे. हा खेळाडू तुमच्या संघाला पुढे घेऊन जाईल नवेगाव. त्याचा वापर कधी आणि कसा करायचा हे मात्र प्रशिक्षकाच्या हातात. तीन नंबरचं नाव समजेल का हो? आर्यन म्हात्रे. आर्यन म्हात्रे. आर्यन जर सायकलवर स्वार व्हायचा असेल तर आपल्या संघासाठी रक्ताचं पाणी करावं लागेल. नवेगाव संघाकडे पाहिलं ना, सर्वांची उंची सारखी आहे, शरीरयष्टी सुद्धा सारखीच आहे. सिलेक्शन कमिटीला धन्यवाद द्यावा लागेल, चांगली टीम आपण शोधून काढलेली आहे. दहा नंबर रायवाडी संघाकडून एक नवीन मोहरा वापर केला जातोय. हो हो हो, जबरदस्त अँकल होल्ड. टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. सुपर पॉवरफुल सक्सेसफुल क्षेत्ररक्षण नवेगाव संघ. थर्ड रेड, गुणांचा पाऊस. सुपर रेड ग्राउंड नंबर. इतिहास रचला जाणार पालघरच्या मैदानावर. नवेगाव संघ एकदा ट्रॉफीकडे पहा. एक नंबरची ट्रॉफी केवढी मोठी आहे, पाच सहा हंडे पाणी आरामात राहील. लाह जवाब कुणाच्या मंदिरी शोभणार हा भव्य दिव्य आमदार चषक. दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी, एक जबरदस्त व्यक्तिमत्व
पाच मिनिटे.
आणि आज ज्यांचा वाढदिवस सन्माननीय संजयजी म्हात्रे साहेब.
पाच बारा.
अतिशय लाजवाब असे चषक आहेत, मन वेधून घेत आहेत आणि मात्र एक गुण. शेवटची चार मिनिटं बाकी, पंचांचा इशारा येतो. आता मात्र रेडरच्या चेहऱ्यावर मात्र वापर केला जाणार समाधान मोरे या खेळाडूचा. हो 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 एक गुण. स्ट्रॅटेजी काय लावणार आर्यन, नावातच इतिहास.
लास्ट फोर मिनिट, शेवटी चार मिनिटे बाकी आहे.
हो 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 हो. प्रयत्न छान होता, मात्र बोनस आहे. समाधान मोरे यशस्वी झाला.
येडर
दोन गुण.
तेवढी फिरवते बघ आता ते.
होत्याच नव्हतं झालं मैदानावर ही कबड्डीची मधली नजाकत आहे.
रेड
गुणफलक दहा बारा, दोन गुणांची आघाडी नवेगाव संघाकडे. तिकडे सहा बारा.
लास्ट थ्री मिनिट, शेवटी तीन मिनिटे बाकी आहे.
प्रचंड वेग धारण करतोय. तिकडे सुद्धा बघा कारावी संघ क्षेत्ररक्षक पाहायला मिळाला.
ही भट्टी पाहिजे होती रे. काय हात लावायला नाही गेला ना, बरोबर आहे.
हो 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 पुन्हा एकदा चढाई, पूर्ण आघाडी मोडून काढली आणि लोण्याचा बोजा पडेल. आता मात्र गरज आहे या खेळाडूला आपल्या संघाला संजीवनी देण्याची.
स्कोरच नाही वाढवलाय.
टाइम आउट करावे.
एक गुणांची आघाडी रायवाडी संघाकडे. चौदा तेरा, तेरा गुण अर्थातच नवेगाव, तर चौदा गुण संख्या दिसेल रायवाडी संघाकडे.
लास्ट टू मिनिट, शेवटी दोन मिनिटे बाकी.
गुणफलक बघा तेरा चौदा आहे का? बरोबर.
समाधान मोरे चढाईसाठी नवेगाव संघ पुन्हा एकदा सज्ज झालाय. काहीतरी डावपेच नक्कीच असतील प्रशिक्षकाचे.
Time out Patneshwar.
Bonus गुण ग्राउंड नंबर दोन वर. तेरा पंधरा, दोन गुणांची आघाडी रायवाडे संघाकडे. हृदयाचे ठोके वाढवणारा रंगतदार सामना. पांडवादेवी रायवाडी पंधरा, सत्यनारायण नवेगाव तेरा आणि अस्तित्वाची लढाई. नाम मात्र दोन गुणांची आघाडी आणि काही सेकंदाचा कालावधी आता मात्र बाकी असेल, कारण सामना रंगतदार होईल. तर ग्राउंड नंबर दोन वर दहा चौदा, चौदा दहा, चार गुणांची आघाडी.